Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मुसळधार पावसामुळे शेती गेली पाण्याखाली, पिकांचे मोठे नुकसान. गत 24 तासात 77.5 मिलीमीटर पावसाची नोंद, शेतकरी पुन्हा संकटात. मोताळा तालुक्यात काही दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू होता. मात्र काल 2 सप्टेंबरच्या दुपारनंतर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे आधीच त्रस्त असलेला शेतकरी वर्ग पुन्हा अडचणीत सापडला आहे. जवळपास संपूर्ण तालुक्यात मुसळधार पाऊस पडला आहे. मुथळा तालुक्यात वार्षिक सरासरीच्या तब्बल 98% पाऊस आज 3 सप्टेंबरच्या सकाळपर्यंत पडला असून काल एकाच दिवशी तब्बल 77.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील आव्हा शिवारातील शेतांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलं असून मका, सोयाबीन पिकाला जबर फटका बसला आहे. ग्रामीण भागात पावसाने हाहाकार माजवला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र आहे.
बरं खाली नाही ते.
मुलाखत घेऊन टाका.
मी माझ्या शेतामध्ये मका, कपाशी, तूर, सोयाबीन आदी पिकांची लागवड केलेली आहे. आता 100% मी खर्च शेतीवरती केलेला आहे. आता फक्त उत्पन्न घ्यायची माझी जिम्मेदारी होती. आता फक्त उत्पन्न घरात येईल अशी मला आशा होती. त्यातच निसर्ग कोपल्यामुळे गेल्या एक महिना सततच्या पावसामुळे माझं 100% या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. माझंच नाही, आमच्या संपूर्ण आव्हा गावात, आमच्या तालुक्यामध्ये 100% नुकसान झालेलं आहे.
हे बघा, हे माझं शेत आहे. हे सगळं पाणी तुंबलेलं आहे. आजपर्यंत आम्ही याच्यावर भरपूर खर्च केलेला आहे. 4 फवारे मारले, 2 वेळा खत दिलं आणि 2 वेळा निंदूनसुद्धा वावर चक आहे बघा. पण हे बरसातच्या पाण्याने हे सगळे शेत ओले चिम झाले आणि सगळे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही जेवढा खर्च होता तेवढा इथे लावलेला आहे. आमच्याजवळ आता पैसा काही नाही आहे, परंतु मग आता उत्पन्नसुद्धा काही देखील निघू शकत नाही. आता याच्या पुढे काय करावं हे आम्हाला चिंता पडलेली आहे.
या सर्कलमध्ये एवढा पाऊस झाला हा की काय सांगा, हे आता दिसतंच आहे तुम्हाला, तुम्ही पहा पाठीमागे हे काय हाल आहे पूर्ण सर्कलमध्ये. म्हणजे आमच्या या काय म्हणता मंडल जे आहे पिंपळगाव देवी, त्या मंडलमध्ये तर आहे की नाही आहे राम जाणे, पण आवा शिवारामध्ये सतत 15 दिवसापासून रिमझिम पाऊस तर आहेच, पण त्याच्यामध्ये कधी मुसळधार, कधी असा चांगला पाऊस, मध्यम सरी असा चालू असल्यामुळे आता हे पीक तर कोणचंच काही कामात राहत नाही. 100% बाय पराठे पिवळ्या पडल्या आणि आता टोंग्या टोंग्या पाणी या वावरामध्ये थांबेल आहे. आता हे पीक विम्याचं लोक म्हणता का कंप्लीट करणं आहे, असं करणं आहे, तर हे आता ऑनलाईन तुम्ही ऑन the spot येऊन पाहू शकता आजची परिस्थिती काय आहे म्हणून. कोणाच्याच वाट्याला काही येत नाही, पीक कोणचंच राहत नाही आहे. पराठे बी सगळी पिंगट पडते आणि हा उडीद तर तोड्याचंही काम नाही. अशी परिस्थिती या गावाची झालेली आहे.